नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर बावस्कर टेक्नॉलॉजी प्रतिनिधी नरेंद्र बांबरे. आज आपण आलो आहे प्रकाश या गावात. नारायणभाई, आपलं नाव काय?
नारायण मोहन चौधरी, राहणार प्रकाशा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
अं, आपला पत्ता पूर्ण, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
एकोणनव्वद छप्पन चोवीस त्रेसष्ट अठ्ठ्याहत्तर.
बरोबर. भाई नारायणभाई, आपण अं, जो ऊस लावला आहे ते कोणती व्हरायटी लावली?
दोनशे पाच.
एकशे पासष्ट. किती महिन्याचा ऊस आहे?
सहा महिन्याचा.
अं, लागवडीची तारीख?
पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस.
बरोबर. तर अं, नारायणभाई, आपलं टोटल क्षेत्र किती अं, ऊसाचं?
तीस एकर.
तीस एकर. अं, तीस एकरला पूर्ण कल्पतरू वापरलं आहे का?
नाही नाही, फक्त ट्रायलसाठी मी पाच एकरला घेतला.
पाच एकरला वापरलं आहे. तर अं, त्या अं, ज्यांना वापरलं नाही कल्पतरू त्यांची कंडिशन आणि अं, या ऊसाची कंडिशन याची फरक आहे.
याच्यात याची फरक आहे, याचा फरक.
तर अं, मागच्या वर्षी पण अं, तेवढाच ऊस होता का आपला?
हो, तेवढा.
तेवढाच. तर अं, किती ॲव्हरेज बसला होता?
पण मागच्या वर्षी जवळ चाळीस ते पन्नास टन गेला होता.
पाहिजे चाळीस ते पन्नास.
या या वर्षी अपेक्षा आहे मला सत्तर ते ऐंशी टन बसेल.
बरोबर बरोबर. सत्तर ते ऐंशी टन यावर्षी अपेक्षा आहे तुम्हाला.
आहे बसेल एवढा ऊस
हां, ऊसाची क्वालिटी पाहून, सगळं पाहून.
वाटतं आता मला.
ओके मित्रांनो, तुम्ही बघू शकता अं, नारायणभाईंनी अं, लागवडीच्या टायमाला कल्पतरू म्हणून ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये खत आहे ते एकरी पाच बॅगा वापरल्या आहेत. तर अं, पन्नास किलोची बॅग आहे, त्याच्यामध्ये bone meal, fish meal add आहे, सीवीड आहे. मित्रांनो, एकदा प्लॉट बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आणि एक हिरवागार प्लॉट आहे. सहा महिन्याचा प्लॉट आहे. तर अं, बघू शकता त्याची क्वालिटी बघू शकता. तर अं, नारायणभाई, क्वालिटी दाखवा ऊसाची. बघू शकता ऊस तुम्ही, सहा महिन्याचा ऊस आहे. त्याचा पेरा, त्याची लांबी, त्याचा पानाची संख्या, त्यानंतर अं, पान किती चौडं आहे, पूर्णपणे चार बोटाचं पान आहे. तर अतिशय सुंदर प्लॉट आहे. तर अं, नारायणभाई, तुम्ही अं, शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता की कल्पतरूची रिझल्ट कसे आहे?
एकदम बेस्ट आहे.
बरं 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 टाकायला पाहिजे का नाही टाकायला पाहिजे?
टाकायला पाहिजे शेतकऱ्यांनी, टाकायला पाहिजे.
टाकायला पाहिजे. एकरी पाच बॅगाचं प्रमाण आहे.
पन्नास किलोची बॅग आहे, एकरी पाच बॅगा टाकल्या सर.
चालेल, धन्यवाद शेतकरी मित्र.